खर तर आपण आज बारामतीमध्ये आलेला आहात तर सत्तेतल्या मंत्र्यांपैकी उपमुख्यमंत्री असलेल्या अजितदा आपण त्यांच्या शहरात आलेले आहात तुमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री देखील काय अपेक्षा आहे दादा आज आम्ही इथं बारामतीमध्ये जे मोर्चासाठी आलो होतो जे सर्व धर्मीय मोर्चा होता त्याच्यामध्ये आज आम्ही जे आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत तिथले आमदार आहेत आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अजितदादा पवार साहेब आम्ही इथं न्याय मागण्यासाठी आलो आहे आम्हाला न्याय द्या न्याय मागताना जे तिथली सगळी व्यवस्था आहे जे कायदा आहे जे सुव्यवस्था आहे जे तिथलं जे वातावरण आहे आणि जी भयान वास्तविकता आहे तिथली जे भयानवास्तव आहे आणि ज्या घडलेल्या घटना आहेत आणि ज्या घडत आहेत त्या घटना आहेत अत्यंत म्हणजे भयावह तिथलं वातावरण तयार झालेलं आहे आम्ही तुमच्या दारात आलेलो आहोत आम्ही तुमच्या गावात आलेलो आहोत आम्हाला तुम्ही न्याय द्या आम्हाला हे सगळं मांडण्याची आमच्याकडं जे काही पुरावे आहेत आमच्याकडे जे काही कागदपत्र आहेत ज्यावेळेस तुम्ही पालकमंत्रीपद घेतलंय आणि एक वेळेस आला होता तर ज्यावेळेस तुम्हाला यायचं आहे तिथं बीडमध्ये त्यावेळेस आम्हाला तुम्ही हे सगळं जाणून घ्या आमच्या बोलण्यावर तुम्ही भावनिक होऊ नका आमच्यावर विश्वास ठेवू नका पण तिथले जे काही कागदपत्र आहेत तिथं जे काही घडलेल्या चुका आहेत त्या कशा सुधारतील आणि आम्हाला न्याय कसा मिळेल यासाठी आम्ही आज इथं बारामतीतून तुम्हाला बोलतो आहे की आम्हाला न्याय द्या खूप भयावह परिस्थिती तिथं आहे आणि जे काही घटनाक्रम आहे तो घटनाक्रम कसा घडला ते पण तुम्ही जाणून घ्या आम्ही तुम्हाला जे काही पेपर आहेत जे काही ऑफिशियल सगळं दप्तर आहे ते आम्ही दाखवून किंवा ज्या काही घडलेल्या घटना आहेत या घटनेनंतर सुद्धा जे काही गोष्टी लेट लेट होत जात आहेत त्याच्यातून होणार नुकसान जे आहे त्याला जिम्मेदार कोण ठेवायचं त्याला जिम्मेदारी त्याची कोण घ्यायची या अनुषंगानं तुम्ही जे काय आम्हाला बोलायचं आहे जे काय आम्हाला तुम्हाला न्याय मागायचा आहे त्याची जाणीव करून घ्या आणि आम्हाला न्याय द्या एवढंच मी इथून बोलेल तर तुम्ही भाऊ झालात तीन महिने जवळपास लोकले आहेत या घटनेला एक आरोपी फरार आहे काय अपेक्षित आहे पुढच्या टप्प्यामध्ये तर तारखा सुरू होतील दोन दिवसामध्ये तारीख आज माझा जन्मदिवस होता आणि जे त्या ताईनी सगळा जो आ, जे काही संतोषांना देशमुख आणि गावकऱ्यांनी मिळून जे काही उपक्रम राबवलेले होते जे काही सगळं आतापर्यंत केलं होतं अशी एक एक एक, एक, एक आठवण सगळी होत होती आणि म्हणून जे आमचं कुटुंबीय आहे मी आहे स्वतः भावनिक हो म्हणणं लागत नाही एक दुःख सगळं कुठंतरी दुःखाचं गाठोडं पाठीवर घेऊन आम्ही रस्त्यावर उतरत आहोत न्याय मागत आहोत आणि न्याय मागितल्याशिवाय मिळवल्याशिवाय शांतही बसणार नाहीत आणि जे फरार आरोपी आहे ते फरार आरोपीला कोणी आहे कोणी त्याचा सांभाळ केलाय कोणी त्याला फरार केलंय ह्या सुद्धा गोष्टी लवकरच समोर आल्याशिवाय राहणार नाहीत त्याला लवकरात लवकर पकडून त्याला फाशीची शिक्षा द्या अशी आम्ही फक्त मागणी करू शकतो जे काही बाकीचं काम आहे ते यंत्रणेचं आहे यंत्रणेने ते कर केलं पाहिजे बारामती मधील मोर्चा मध्ये सातत्याने ती मागणी पुन्हा एकदा पुढे आली. मागाशी मी तुम्हाला प्रश्न विचारला होता आणि आताही तोच मी रिपीट करतो की धनंजय मुंडेंना यामध्ये सह आरोपी करा. अशीच मागणी बारामतीकारांनी देखील लावून धरली. तुझी ठोस भूमिका काय धनंजय मुंडेंना आरोपी केलं पाहिजे की नाही? आमची ठोस भूमिका ही आहे ह्याच्यामध्ये कुणी जरी असला तरी ह्याच्यात ह्या गुन्ह्यामध्ये जेनी काय हस्तांतरण केलेलं आहे. आता समजा मला हे तुम्हाला प्रामुख्यानं बोलायचे पत्रकार बंधूंना हे जे आरोपी येतात आठ जे की तीनशे दोन मध्ये आहेत मोकोकामध्ये आहेत अपहरणाच्या गुन्ह्यात आहेत खुनाच्या गुन्ह्यात आहेत सगळे याच्यापैकी जर एखाद्याचा या खून झालेला असता तर तुम्ही ज्या आमदार विषयी बोलताय त्या व्यक्तीची भूमिका काय असती त्यांनी काय केलं असतं त्यांनी काय भूमिका घेतली असती त्यांनी कशा प्रकारे समोरच्या व्यक्तीला म्हणजे दाद मागितली असती न्याय मागितला असता तर आम्ही अशाच प्रकारे अजितदादा पवार साहेबांना इथं बारामतीतून एक आवाहन करतो की आम्हाला या गोष्टीचा सगळा उलगाडा तुम्ही करा तुम्ही माहिती करून घ्या सगळी की हे जे आरोपी आहेत हे कुणाचे आहेत हे कुठं राहत होते हे कुठून तुमचा कारभार हाकत होते आणि हे सगळं समोर आहे मीडियाच्या समोर आहे समो तुमच्या समोर आहे फक्त एकदा जाणून घ्या आणि आम गांभीर्यानं आमचा विचार करा आम्ही हात जोडून तुम्हाला विनंती करतो पंकजा मुंडे असं वक्तव्य केलं होतं की धनंजय मुंडेंनी अगोदर राजीनामा द्यायला पाहिजे होता मात्र या सगळ्या गोष्टींना उशीर झाला वास्तविक पाहता धनंजय मुंडे राजीनामा मुख्यमंत्री अजित पवारांनी द्यायला हवा होता मात्र वेळेवर तो घेतला नाही तुम्हाला वाटत काय वाटतंय नाही या वक्तव्याला कसं आहे माहितीये का राजीनामा झाल्यावर त्यांनी वक्तव्य केले म्हणून या वक्तव्याला जास्त काही मला बोलण्याची इच्छा नाही ते जर वक्तव्य वारंवार केलं असतं त्याचा पाठपुरावा त्यांनी केला असता तर कुठंतरी त्या गोष्टीचा विचार करण्यासारखं होतं राजीनामा झाल्यावर का झाला कसा झाला ह्यापेक्षा कोणाच्या अगोदर जर ही भूमिका मांडली असती तर ती योग्य ठरली असती आता तुम्ही या सगळ्या गोष्टी वरती भूमिका मांडताय पण तुम्हाला वाटतंय का हे राज्य सरकार तुमच्या बंधूंना न्याय देईल किंवा तुम्ही जा हा जो काही लढा लढताय त्या लढ्याला यश म्हणूनच आम्ही इथून हात जोडून विनंती करतोय बारामतीतून जे उपमुख्यमंत्री आहेत अजित दादा त्यांना मुख्यमंत्र्यांना की आम्हाला न्याय द्या आणि जे काही हे सगळी आमच्या जिल्ह्यात ज्या काही अराजकता माजवलेली ज्या लोकांनी त्यांना एकदा बाजूला करा हे मी मोर्चात देखील म्हणलेलो आहे आता देखील म्हणतो कि चुकीचं जे आहे ते काढून बाजूला टाका तुम्हाला तुमचं कुठलंही नुकसान होणार नाही आणि तुम्हाला पुढं कुणीही साथ द्यायचं सोडणार नाही जर तुम्ही चुकीला चूक अन्यायाला अन्याय अन्यायाला न्याय जर म्हणला तर तुमचं कुठंही नुकसान होणार नाही कुठल्या घटना कृष्णा आंधळे हा फरार आरोपी असताना त्याच जन्मदिवसादिवशी त्या कृष्णा आंधळीच्या आरोपीच्या जन्मदिवसा दिवशी स्टेटस ठेवलं जाते त्याचं आणि त्याच दिवशी एका अं अशोक मोहितेवर हल्ला केला जातोय आणि हल्ला करून त्याला जीव घेणं हल्ला केला जातोय या घटना वारंवार घडतायत जोपर्यंत हे सगळं शासन कडक होत नाही तोपर्यंत या घटना थांबणार नाहीत किंवा विविध प्रकारच्या धमक्या हे जे काही भीतीयुक्त वातावरण कसं तयार करतील अशा घटना अजून पण तिथे घडत आहेत बीडच्या बाहेरचं नेतृत्व देखील याला पाठिंबा देत आहे असं तुम्हाला वाटतंय म्हणजे कोणत्या कामाला जे तुम्ही असं म्हणताय की म्हणजे थेट नाव न ना घेता सातत्यानं दने जे रोख रोक येतो की त्यांच्या हस्तक्षेपा हस्तक्षेपा होतो त्यांना देखील कोणतरी वाचवण्याचा प्रयत्न करत आहे असं तुम्हाला वाटतं आता ते सगळं जसं जसं आपण पुढे जाऊ जसं जसं तपास पुढे जाईल जो काय आता सप्लिमेंटरी चार्जशीट बनेल किंवा आता काय जेल प्रशासनाची चौकशी होणार आहे बाकी या कालावधीमध्ये कोणी कोणी मदत केली ते कोणाचे लोक आहेत त्या माध्यमातून आपल्या समोर येणार आहे आणि जर कोणी पाठराखण करत असेल तर स्वाताला, स्वाताला ते स्वतःला म्हणजे स्वतःला ते वाचू शकतील पण जे काही पगड जातीतील समाज आहे जे सामान्य लोक आहेत ते त्यांना सोडणार नाहीत आता वक्तव्य केलं या वक्तव्या आपण असा उल्लेख केला की राज्य सरकारने असेल किंवा मुख्य तिथले SP बदलले मात्र काही ठराविक पोलीस कर्मचारी अध्यापकी हि तिथेच त्यांच्या माध्यमातून काही या सगळ्या प्रक्रियेत तपासाच्या प्रक्रियेत अडथळा निर्माण होऊ शकतो काय हा हे आम्ही प्रामुख्याने तिथे SP साहेबांकडे ज्या वेळेस गेलो आणि घटनाक्रम कसा झालेला आहे हे तर हि घटना का घडली आपल्या हे लक्षात आलं की घटना कोणी केली पण घटना का घडली हे आम्ही ज्यावेळेस जाणून घ्यायचं सांगायचा प्रयत्न करत होतो त्यावेळेस SP साहेबांना असं कळलं की ह्याच्यातली एकही गोष्ट आपल्याला DYSP साहेबांना अजिबात सांगितलं नाही किंवा केच पोलिसने सांगितलं नाही त्याच्यामुळे त्यांनी आमच्याकडून वेळ घेतला आणि आमच्याकडून अर्धा तास सगळं जाणून घेतलं आणि ते म्हणले ह्या गोष्टीचा अंमल येणाऱ्या काळात होईल त्यांनी आम्हाला एक नोटीस पण पाठवली की इथं कशामुळे असं वातावरण झालं तुमच्याकडे काही पुरावे असतील तर ते पुरावे आम्हाला द्या तर आम्ही या गोष्टीचा एक विचार केला की न्यायालयीन समिती पण आता स्थापन झालेली आहे ही गोष्ट जी घडलेली आहे सगळी जे कुणी घडवलेली आहे ती कशामुळे घडली याचा ड्राफ्ट आम्ही न्यायालयीन समिती आणि प्रतिलिपी एस पी साहेबांना देणार आहोत आणि आम्ही पुढील चौकशीसाठी मागणी करणार आहोत मुख्यमंत्री अजित पवार हे सत्तेमध्ये तुमच्या वडिलांची जी निर्गुणपणे हत्या का झाली काय अजित पवारांना नेमका आवाहन कराल काय त्यांना तुम्ही तुमचे व्यथा काय मांडाल त्यांच्यासमोर आम्ही बारामती मध्ये आलो आणि या बारामती मधल्या जे लोक आहेत आणि त्यांनी काढलेला जो सर्व सर्वधर्मीय जो निषेध मोर्चा होता त्यामध्ये जी नागरिकांची जी उत्सुकता गर्दी होती ती पाहून म्हणजे मी भावूक झाले या बारामतीतून दादा पवार असतील उपमुख्यमंत्री आणि आमदारांना माझी विनंती आहे माझे, माझे वडील गेलेत आम्हाला आम्ही न्याय मागतोय आणि दादांना सुद्धा तीच विनंती करते की आम्हाला लवकरात लवकर न्याय द्या आज माझे वडील गेलेत म्हणजे तुम्ही या प्रकरणाची खोलवर जाऊन तपासणी करा आणि माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या तुमच्या पक्षातील एक जे आमदार आहेत त्यांच्यामुळे आता ते आमदार आहेत त्यांच्यामुळे जो हे राज्य आहे ते नासत चाललंय त्यांना तुम्ही पाठीमागे घालू नका त्यांच्या जे ते करताय त्यांच्यामुळे आज आमच्या सारख्या सर्वसामान्य लोकांचं जगणं मुश्किल झालंय दादांना मी तीच विनंती करते की दादा तुम्ही त्यांना पाठीमागे घालू नका आणि या हे जे प्रकरण घडले माझ्या वडिलांबद्दल आणि तसेच अनेक प्रकरण घडले सुद्धा तुम्ही खोल तपासणी करून आणि माझी तर खरं दादाकडून अपेक्षा आहे आणि मी असं ऐकलंय आणि बघितलंय दादा एक असे व्यक्तिमत्व आहेत की ते खरंच खरं करतात आणि खोट्याचं खोटं करतात तसंच माझ्या वडिलांची सुद्धा या प्रकरणात सुद्धा त्यांनी लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा या बारामतीच्या नगरीतून मी त्यांना एकच विनंती करते की दादा तुम्ही माझ्या वडिलांना सुद्धा लवकरात लवकर न्याय मिळेल तुम्ही आता बोलता बोलता एक वाक्य वापरलं की तुमच्या पक्षातील जे आमदार आहेत त्यांच्यामुळे हे भिडणं असत चाललंय मला हे म्हणायचंय की या सर्वच्या मुळाशी धनंजय मुंडेच आहेत हे बघा त्यांच्या जे आता त्यांच्या पक्षात बरेच काही आमदार आहेत आणि म्हणजे आम्हाला तर आमची पहिल्यापासून एकच भूमिका होती की माझ्या वडिलांना न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांना समजा मारण्यासाठी किंवा त्यांना समजा त्यांची जे आरोपी आहेत त्यांना मदत करण्यासाठी किंवा ज्याच्या म्हणजे जी एक खंडणी आहे त्याच्यामुळे माझ्या वडिलांची हत्या झाली ती खंडणी नेमकी जातीय कोणाकडे हा सुद्धा आम्हाला मुख्य प्रश्न आहे आणि जे महाराष्ट्रातील लोक आहेत लोकांनी वर्णन केले ही घटना झालेली असताना सुद्धा देखील अशाच काही घटना घडतायत तर ह्या घटना घडतायत कशामुळे आणि जे तुम्ही फोटो तुम्हीच व्हायरल केले त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही बघितला असेल जे आरोपी आहेत ते समजा मृतदेह त्यांच्या समोर असताना भले देखील त्यांनीच ते मृतदेह तयार केले तर शरीराचं पण एक माणुसकीची भावना म्हणून आपल्या मनात काहीतरी माणुसकी असली पाहिजे हा प्रश्न आहे मला की त्यांच्या मनात माणुसकी होती का नाही मृतदेह समोर असताना ते छळ करतायत किंवा हसतायत म्हणजे मला तर वाटतं किंवा पूर्ण महाराष्ट्र सुद्धा तेच म्हणतोय की याच्या मागे कोणाचा तरी पाठिंबा म्हणजे याच्या याच्यामध्ये कोणतरी हात आहे कोणाचा तरी आणि याच्या मागे कोणाचा तरी मोठा पाठिंबा आहे कारण की त्याच्याशिवाय एक व्यक्ती व्यक्तीमध्ये माणुसकी असली पाहिजे ती माणुसकी सगळी बाजूला ठेवून हे अशा प्रकारचे कृत्य घडत नऊ मार्चला या घटनेला तीन महिने पूर्ण होत आहेत काय अपेक्षा आहे राज्य सरकारकडून काय नेमक्या भावना व्यक्त केल्या जाणार अपेक्षा आणि आम्ही आज पूर्ण महाराष्ट्र आज लावून बसलाय आज तीन महिने झाले तरी आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाहीये तोपर्यंत आमची मागणी तीच असेल की माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा